कल्याणमधील चिमुरडीवर अत्याचार आणि हत्या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट आहे. आरोपी विशाल गवळी याला आता कल्याण कोर्टामध्ये आणण्यात आलाय. कल्याण कोर्ट या परिसरातील पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलेला आहे. या प्रकरणातला हा आरोपी विशाल गवळी याला आता कल्याण कोर्टामध्ये आणण्यात आलाय, त्यामुळे कल्याण कोर्ट या परिसरातील जो बंदोबस्त आहे तो पोलिसांनी आता वाढवलाय. कल्याणमध्ये चिमुरडीची अपहरण करून अत्याचार करून तिची निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली होती. त्यानंतर आरोपी विशाल गवळी याला पोलिसांनी अटक केलेली होती. अगदी थोड्याच वेळात वेळापूर्वी आपण पाहिलं त्याला कल्याणच्या कोर्टामध्ये हजर केलं गेलेलं आहे आणि त्यामुळे पोलिसांचा मोठा हा बंदोबस्त आपण कल्याण कोर्टाच्या बाहेरचा पाहू शकतो. नेमकी काय कारवाई होते या विशाल गवळी याच्यावर हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आणि हीच आपण ती लाईव्ह दृश्य पाहतोय. अ, विशाल गवळी याला जेव्हा कोर्टात आणतायत ते ती दृश्य आपण सध्या पाहतोय. त्यामुळे पोलीस सुद्धा आपल्याला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित दिसत आहेत. कल्याण कोर्टाबाहेरची ही दृश्य आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. जो आरोपी आहे या प्रकरणातला विशाल गवळी याला आता कोर्टामध्ये आणण्यात आलाय, त्याची लाईव्ह दृश्य आपण pudhari news पाहतोय.